शंभूराज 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 आलं शंभूराज शंभूराज. सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी शंभूराज.
लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत.
रयतेच्या मनी.
ओ रूपाने याच्या सारा आदित झाकोळल, तेज ते ते जळल डोळ्यातून. ऐशी याची मती वाऱ्याची थांबे गती, वैऱ्याला मात देती रणातून.
सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी. ओळख्या मातीच डोळ पुसल नायक हा रयतेच्या मनी.
हे रयतेच्या मनी हा संतोष दाटला,
शंभूराज आला
हजारो कंठातून जय घोष घुमला, शंभूराज आला.
सिंहाचा छावा शंभूराज शिवराय स्वप्न.
आपल्या नित्यपूजेला लाभलेले सत्कार मूर्ती विद्याताई पाटील आणि आदेश पाचारणे या दोघांचा वाढदिवस. या दोघांना देव, देश व धर्म कार्यासाठी श्री शंभूची शिवशंभूची आग रग धैर्य धाडस साहस चातुर्य सतत त्यांच्या नसानसात भिनू दे. शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान वाघोली विभागाच्या वतीने यांना दोघांना ओंकारचा जय जयकार करून यांना आपण शुभेच्छा व्यक्त करूया.
संतांचं ज्ञान आज, धर्माचं भान आज, शंभून दान दिलं.
सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय राय.
जय श्रीराम. हा जो उपक्रम चालू केलेला आहे, खरंच खूप खूप छान आहे. दिवसाची सुरुवात म्हणजे स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवसाची सुरुवात एवढी छान होती, ते कल्पना करूनच खूप छान वाटतं. कालपासून मी विसरले होते खरं, पण फोन आल्यानंतर लक्षात आलं की आज इथे यायचं आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय आज. धन्यवाद.
सेना गरजे धडक धडक देती अश्वर घेणे तडक फडक तोफा जळती भडक भडक भीती अनिमा बसते रे मावळची ती वाढे आशा, साम्राज्याची ती अभिलाषा, शंभू रूप ती भाग्य शलाका भाळी उमटे रे. अशी मुसंडी शत्रूचे भान उडावे, रणी झुंज झुंज झुंजत. अनथारा.